हाय सगळ्यांना, कसे आहात सगळेजण? आपण खूप दिवसांनी भेटतोय सगळेजण. हो, आमच्या घरात होती एकूण 7 पिल्लं, 2 जोड्या आणि 4 पिल्लं, म्हणजे एकूण 8 झाली. आता हे एक ज्यांनी आधी पिल्लांना जन्म दिलता, आता त्यांनीच पुन्हा 3 अंडे घातलेली आहेत. ते मडक्यात बसले त्यामुळं. आणि एक पिल्लू आमचं लहान असतानाच देवाघरी गेलं आणि 2 उडून गेले. मग हे आहेत ते पिल्लांचे काका, सखाराम काका. हो, अरे बापरे, त्यांनी कॅमेरावर उडी मारली आत्ता. या दोघांची जोडी आहे, सखाराम आणि ही सखूबाई. छान. आणि जो पक्षी मटक्यात बसलाय, हा येलो कलरचा जो आहे, ते त्यांचे पप्पा आहेत, मिस्टर आहेत थोडक्यात. आणि जे 4 पक्षामधला एक पक्षी शिल्लक होता तो हा आहे. 4 भावंडामधून हा एकटाच घरात राहिला. म्हणजे काका काकू, मम्मी पप्पा आणि तो बेबी एवढेच घरात शिल्लक आहेत आता 5 जण. बारीक करा.
बोलू.
बोलताय का तुम्ही? हे पहा, सारखं एकमेकांना खाऊ घालत असतात ते. चला हाय करा सगळ्यांना, हाय हाय. सखाराम, शूटिंग चालू आहे तुझं बाळा, ये ये ये, आलं बघा. बाकी काय म्हणताय तुम्ही, कसे आहात सगळेजण? व्हिडिओ बघताय का तुम्ही? नक्की बघत जा, छान छान व्हिडिओ आहेत सगळे. हो.
चला, मटकी, हिरवे मूग मोडाचे, मटकी मोडाची राळं. राळं तर ही लोक एवढं एवढंसं मोहरीसारखं राळं आहे आणि ते पण ते सोलून खातात बारीक. हे फक्त बिया खातात आतल्या, वरचं साल खात नाहीत कशाचंच. कणीस पण ते पहा, तुम्ही बघत असाल, कणीस पण पूर्णपणे त्यांनी हे केलं आहे, त्याच्या आतमध्ये चोच घालून ते खातात कणीस पण. त्याचं साल तसंच राहतं, आतलंच मटेरियल खातात फक्त ते. असं. हाय पिलुडी. चला, बाय बाय, गुड नाईट सगळ्यांना. व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.